याच्यापेक्षा वारकरी संप्रदायानं आम्हाला तुकोबारायांनी ज्ञानोबारायांनी जागं केलं की तुम्हाला योग्य देश काळ नाही तर आश्रम वेद वाचायची गरज नाही, पाठ करायची गरज नाही, इतर कोणत्याही साधनाच्या मागं न लागता भलत्या काळी नामावळी सुलभ भोळी भाविका, कोणत्याही काळात नाव घेतलं तर तुमचा उद्धार होईल. सुलभ आहे, भोळ्या माणसांनाही घेता येण्यासारखं आहे. आणि भाविका हा मंत्रच आहे, विठ्ठल विठ्ठल हा मंत्र आहे महाराज, रामकृष्ण हा मंत्र आहे, रामकृष्ण हरी विठ्ठल केशव हा मंत्र आहे. म्हणून हे मंत्रमय सगळे शब्द आहेत, आपण सदैव घेत जर राहिलो तर आपला उद्धार होईल. म्हणून नाम साधनेसाठी महाराज तुकोबारायांचा खास अवतार आहे. आलो म्हणे तुका मी नामाचा धारक, एकंदर शिक्का पाठविला इहलोका. आलो म्हणे तुका मी नामाचा धारक, आम्ही नामाचे धारक नेनो प्रकार अनेक, सर्व भावे एक विठ्ठलचे प्रमाण, जीव जाईल एक वेळ पण प्रमाण मात्र विठ्ठल आमचं चुकणार नाही. म्हणून असं आपण धारणेनं विठ्ठल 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 म्हणत राहू.